नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. चोपडा तालुक्यातील सातपुडा पर्वतरांगांमध्ये आदिवासी भागात राहणाऱ्या एका गरोदर महिलेला काल अचानक प्रसूती वेदना सुरू झाल्याने तिच्या कुटुंबियांनी आरोग्य केंद्र व रुग्णवाहिका यांच्याशी संपर्क साधला. परंतु संपर्क न झाल्याने त्या गरोदर महिलेच्या पतीने मोटरसायकलवर महिलेला बसवून आरोग्य केंद्राकडे नेण्याचे ठरवले. परंतु नेत असताना रस्त्यातच त्या महिलेची प्रसूती झाली. आजूबाजूच्या काही महिलांनी त्यांना मदत केली. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने संबंधित प्रशासन जागं झालं. सामाजिक कार्यकर्त्यांनी आवाज उठवला. त्यानुसार आज Jalgaon जिल्ह्याचे जिल्हाधिकारी Ayush Prasad, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर किरण पाटील, तहसीलदार भाऊसाहेब थोरात, आदिवासी प्रकल्प अधिकारी यावल यांच्यासह आरोग्य विभाग, पंचायत समिती, महसूल विभागाचे कार्यकारी अधिकारी यांच्यासह सर्व अधिकारी महिलेच्या घरी जाऊन तिची व तिच्या बाळाच्या तब्येतीची विचारपूस केली. त्याचबरोबर या घटनेला जबाबदार कोण या संदर्भात वरिष्ठ समिती चौकशी करून निर्णय घेईल. यापुढे अशा घटना होणार नाही याची दक्षता घेतली जाईल, असे जिल्हाधिकारी Ayush Prasad यांनी सांगितले.
प्रथम दृष्टी याच्यामध्ये देखो, याच्यामध्ये एक गोष्टी आपल्याला लक्षात घ्यावं लागेल. याच्यामध्ये सिक्वेन्स ऑफ इव्हेंट्स आहे कोण, because याच्यामध्ये देखो, तुमच्या समोरही तुम्ही पण काही लोकांशी बोलले असेल, त्याच्यामध्ये एक काही काही लोकांनी काही वेगळा सांगितलेलं आहे की हॉस्पिटलला गेले, उपकेंद्राला गेले होते, तिथे काही लोकांचं म्हणणं आहे की थांबले नाही थांबले, स्वतः मोटरसायकलवर घेऊन जाण्याचा निर्णय घेतला, PHC मध्ये ते होते, PHC ची वाहन पोहोचायला उशीर झाली, त्यापर्यंत डिलिव्हरी झाली, फिर PHC ची वाहन घेऊन गेली. असं भरपूर काही काही लोकांच्या याच्या कॉन्ट्रडिक्टरी स्टेटमेंट्स पण आहे. परंतु त्या कॉन्ट्रडिक्टरी स्टेटमेंट्समध्ये नेमकी सत्य काय आहे ते तर नक्की तपासावं लागेल. आणि हा म्हणजे जो वेगळा वेगळा उत्तर स्टेटमेंट सगळेजण देत आहे त्याच्यामध्ये सत्यमध्ये ना मी इकडे होतो ना तिकडे होतो. प्रस्तुती रस्त्यावर झालेली आहे या गोष्टीबद्दल व्हिडिओ आपल्या समक्ष आहे, परंतु ते कशा झाली, क्यू झाली, कोण याच्यावर दोषी आहे ते आयडेंटिफाय करणं, त्यांची दोष कितपर्यंत आहे ते आयडेंटिफाय करणं आणि त्याच्यावर नियमानुसार काय आपण कारवाई करू शकतो ते समजून घेणं, याच्यासाठी समिती आहे, त्याच्यासाठी वरिष्ठ अधिकारी आहे. आणि आजपर्यंत तुम्ही स्वतः पाहिलेलं आहे की अगर कुठलेही चुका आणि गंभीर स्वरूपाच्या चुका झाल्या असेल तो ना शासन याच्यामध्ये सहन करतात ना प्रशासन ला स्पष्ट निर्देश पण आहे सन्मान्य शासनाकडून की आपल्याला अजिबात सहन करायचे नाही, आरोग्य सेवा एक नंबरच्या असायला पाहिजे, कुठल्याही प्रकारची कमतरता याच्यामध्ये असू नये आणि त्या प्रयत्नामध्ये आपण आहे. आणि तुम्हाला मी सांगतो याबद्दल आपण म्हणजे प्रचंड गंभीर आहे की अजिबात असा होता कामा नये. सगळे गोष्टी, सगळे बैठका, सगळे VC, सगळे गोष्टी सोडून मी स्वतः मुख्य कार्यकारी अधिकारी, तालुक्याचे सर्व वरिष्ठ अधिकारी, या सगळेजण आपण या ठिकाणी आहे. आणि एकमेव आपलं म्हणजे या ठिकाणी दोन उद्देश आहे. सत्य आपल्याला म्हणजे शोधून काढायचे, त्याच्यासाठी चौकशी समिती काम करते. दुसरा उद्देश आहे की या भविष्यात असा घडू नये, त्याच्यासाठी काय आपल्याला म्हणजे होल ऑफ गव्हर्नमेंट अप्रोच घेऊन त्याच्यामध्ये ग्रामपंचायत असेल, आरोग्य विभाग असेल, काय करता येईल. आणि माझ्या व्यक्तिगत यापर म्हणजे आणि जबाबदारीने उद्देश हे आहे की मुलं आणि त्यांची आई, मुली आणि त्यांची आई ते व्यवस्थित आहे, त्यांचे आरोग्य अत्यंत म्हणजे काही धोकादायक नाही, हा बघणं त्याच्यासाठी मिळालं.
परवा कालच आमच्याकडे हे गोष्ट लक्षात आली की रोडवर एक डिलिव्हरी झाली, त्याच्या व्हिडिओही समोर आला आणि अत्यंत चिंताजनक गोष्ट वाटली, कारण की आरोग्य विभाग समजा जिल्हा परिषदकडे आहे, तर मला पर्सनली याच्यात लक्ष द्यावं लागलं, म्हणून आपण कलेक्टरांसोबत आलो आहे. आणि त्याच्यात एक मेजर गोष्ट सांगायची असेल तर आम्ही सगळ्यांना तिकडच्या ANM जिथे उपकेंद्राला ते आधी गेले होते तिथेही विचारलं, मग त्याच्यानंतर आपण PHCलाही विचारलं, तर वेगळे वेगळे स्टेटमेंट ज्याच्यासमोर आत्ता येत आहेत. म्हणजे 3-4 दिवस दिले तर अजून ती गोष्ट क्लिअर होईल. काही लोक सांगतायत की ते बाईकवर घेऊन आले, पण मग काय कॉन्टॅक्ट न करता उपकेंद्राहून घेऊन गेले. अंगणवाडी सेविका ज्यांनी डिलिव्हरी केली ती सांगते की ॲम्ब्युलन्स 20 मिनिटात आली होती. पण हे सगळ्यामुळे एक गोष्ट क्लिअर होते की जे AAAचं कोऑर्डिनेशन आहे, जे एका पाड्यात एका गावात असायला पाहिजे, ते बहुतेक इथे झालेलं नाही आहे. आणि AAAचं काय असतं, एक साधारण रजिस्टर आहे, त्याच्यात सगळे ज्यांची प्रसूती होणार आहे त्यांचे नावं असतात आणि नेमकं त्यांनी कुठली प्रोटोकॉल फॉलो केली पाहिजे, SOP, की त्यांनी आधी इथे झालं पाहिजे किंवा माहेर घराच्या योजनेचा वापर करून तिथे जायला पाहिजे, तेही आपण एकदा कन्फर्म करू की ती जे प्रोटोकॉल आहे, SOP आहे, ती फॉलो झालेली आहेत का. आणि एवढं सगळं करून जरी हे झालं आहे तर त्याचे नेमकं कारण काय याची तपास करून आपण पुन्हा तुम्हाला सांगू. आपण नक्की जसं शासन पण याच्याबद्दल क्लिअर आहे की जे दोषी आढळणार त्यांच्या विरोध सक्तीची आपण शिक्षा करणार आहे, म्हणजे बडतर्फ करावं लागेल तर बडतर्फ करू, सस्पेंड आहे तर सस्पेंड करू, डिपार्टमेंट एन्क्वायरी आहे तर तेही करू. याच्यात AAAची मीटिंग असते, म्हणजे आशा अंगणवाडी आणि ANM nurse त्याची एक मीटिंग प्रत्येक महिना झाली पाहिजे की नेमकं ज्यांची प्रसूती त्या महिन्यात शेड्यूल्ड आहे त्यांनी जर त्यांना लेबर पेन सुरू झाले तर नेमकं त्यांनी काय करायला पाहिजे, त्या तिकडच्या PHCला ही स्टँड बायवर ठेवणे की नेमकं हे झालं तर त्यांना उचलून आणणे आणि तिथे उपकेंद्र किंवा PHCला डिलिव्हरी करणे, हे प्रोटोकॉल फार सक्त राहिले पाहिजे. म्हणून जर याच्यात SOPमध्ये चूक झाली असेल तर ॲक्शन पण घेणे गरजेचं आहे की ते चूक पुढे होऊ नये. ते अंगणवाडी पाडेपर्यंत पोचली नाही, पण जे रस्त्याला जात होते तर त्याच्यासमोर त्याचं घर होतं, म्हणून डिलिव्हरी करताना त्यांच्या मुलांना बोलवलं की बाबा असं असं रोडवर घडतंय, म्हणून ती पळून आली.